महापालिकेमध्ये शिंदे गटाच्या नेत्यांना कोट्यवधींचा घोटाळा केल्याचा आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलाय. अमेय घोले, वैभव थोरात आणि राहुल कनाल या शिंदे गटाच्या नेत्यांची नावं घेत राऊतांनी हा आरोप केलाय. या नेत्यांची नावं घेण्याची हिंमत ईडी आणि किरीट सोमय्यांमध्ये आहे का असा सवाल राऊतांनी विचारलाय. घोटाळा केलाच तर हिशेब तर द्यावाच लागणार असा पलटवार यावर सोमय्यांनी केलाय.
हा मुलुंडचा एक मिंदे गटाचा कार्यकर्ता आहे, सूरज चव्हाणचा पार्टनर, हा त्या व्यवसायातला आहे ना, त्याला हात लावत नाही. सूरज चव्हाणना अटक केली तुम्ही. अमेय घोले, वैभव थोरात ही नावं जरा समजून घ्या, मी काय सांगतोय ती या घोटाळ्यातली सगळ्या ही नावं समजून घ्या. कोट्यावधी रुपयाचा गैरव्यवहार या लोकांनी महापालिकेत केला आहे. राहुल कनाल, अजून नाव पाहिजे तर सांगतो, ज्या शिंदे गटामध्ये आहेत.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
हिंमत आहे या मुलुंडच्या नागड्या पोपटलालची हिंमत आहे का ही नावं घेण्याची किंवा ईडीची? तुम्ही आमच्यावरती वार करा, आम्ही वार झेलायला तयार आहोत, पण लक्षात घ्या, पलटवार करण्याची वेळ संधी आम्हाला मिळणार आहे आणि तो आमचा वार आहे ना, एकदा मारला ना की परत तुम्ही उठणार नाही.
विदिता राऊत, तो अमोल गजानन कीर्तिकर, सूरज चव्हाण, करोडो रुपये यांच्या खात्यात गेले. म्हणजे खिचडी बनवण्याची आम्ही कन्सल्टन्सी सर्व्हिसेस सुरू केली होती. उद्धव ठाकरेचे पार्टनर रवींद्र वायकरला कोरोना काळात उद्धव ठाकरेंनी पाचशे कोटी रुपयाचं हॉटेल किशोरी पेडणेकरनी न सुरू झालेलं कोविड सेंटर महालक्ष्मीचं न सुरू झालेलं, त्याचा साफसफाईचा कॉन्ट्रॅक्ट किशोरी पेडणेकरनी आपल्या मुलाला कंपनीला दिला, लाखो रुपये सफाईचे दिले. मुंबईची साफसफाई करण्याचं पाप उद्धव ठाकरे सेनेने केलं आहे, हिशोब तर द्यावाच लागणार.